amravati मनपा क्षेत्रात मनपा वतीने अनेक वर्षांपासून हजारो महिला कामगार स्वच्छता अभियानात रोजंदारी काम करीत असताना अचानक कामावरून काढल्याने हजारो महिला कामगारांनी आपला संताप व्यक्त केला. रामपुरी कॅम्पसह राजापेठ मनपा झोन कार्यालयासमोर ठिय्या देऊन घोषणाबाजी करण्यात आली. amravati महानगरपालिका अंतर्गत शहरातील स्वच्छता अभियान महिला कामगारांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी अनेक वर्षांपासून मनपा कंत्राटदारांनी अनेक महिलांना कामावर सामावून घेतले. शहरातील रस्ते असो, बगीचा असो किंवा विविध धार्मिक स्थळ जवळ रस्त्यावर स्वच्छता अभियानात महिला कामगार आपले कर्तव्य बजावित असतात. मात्र आता कंत्राटदारांनी अचानक स्वच्छता महिला कामगारांना कामावरून कमी केल्याने amravati शहरात हजारो महिला कामगारांनी प्रत्येक मनपा झोन समोर आपला संताप व्यक्त केला. 1 फेब्रुवारीला सकाळी आपापले काम बंद आंदोलन पुकारून सर्व झोन अंतर्गत महिला कामगारांनी झोन कार्यालयासमोर सकाळी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली. एक महिला कामगाराचा जथ्था रामपुरी कॅम्प मनपा झोन कार्यालयासमोर दाखल झाला, तर दुसरीकडे राजापेठ मनपा झोन अंतर्गत काम करणाऱ्या शेकडो महिलांनी झोन कार्यालयासमोर ठिय्या दिला. गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही सर्व महिला 20 रुपये रोजाने कामाला सुरुवात करून आमच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह करीत आहे. आता अचानक सर्व महिलांना कामावरून कमी करण्यात आल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आल्याचा संताप महिलांनी आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केला.
गीता दीपक करोशिया, 18 साल से यही ठेके में हम काम कर रहे हैं और क्या बोलते हम कहाँ जाएंगे अब काम पे? ये बोल रहे हमको बंद करने की, अब हम किधर लगेंगे? 20 रुपए रोज से हमारा काम चालू थे.
आज 17-18 सालों से हम लोग बाया सभी सभी जने हैं, हमारी माँ बहने, बाल बच्चे, छोटे छोटे
सब छोटे छोटे बच्चे, हमको किसी का सहारा नहीं है, घर में किसी को नौकरी नहीं है.
किसी को भी काम पे लगाने के लिए लोग मना कर रहे हैं. इसी के भरोसे सबका है घर.
अब ये बोलते क्या बाया लगाते नहीं, ऐसा ठेके में आर्डर नहीं है. आदमियों का आर्डर है, बायों का आर्डर नहीं है क्या?
ये
नहीं तो शुरू से फिर बाया नहीं लगाना था.
पेट पे लात क्यों मार रहे? 20 रुपए रोज से काम कर रहे हैं.
हम हमारा कहीं भी देखते थे.
ये साहब लोग पहले हम
चुप चुप.
ये कैसे
चाय पीने जा रहे हो?
ये सभी बीट की बाया बैठी है हमारे साथ.
देऊ क्या? दे दू.
हम लोग अभी कहाँ जाना, हमने हमारा निर्णय कीजिए.
हमारी सबकी आप लोगों से, आपसे सबसे विनती है कि हम लोगों का निर्णय करो जल्द से जल्द.
तर दुसरीकडे रस्त्यावर स्वच्छता करण्यासाठी कंत्राट बंद करण्यात आला. फक्त नाली स्वच्छता करण्याचा कंत्राट मनपा प्रशासनाने दिल्याने हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
तो इनकी समस्या है भाई, लगाओ करके काम पे, अपने इसमें झाड़ू का काम है नहीं. अब जैसे अपने को लगेगा आगे समझो महानगर पालिका बोलेंगे कि भाई तुम्हें लगाना पड़ता, अपने आदेश देंगे तो अपन आगे करेंगे. झाड़ने का काम अभी मनपा करेंगे खुद, जो परमानेंट कामगार है वो करने वाले हैं. और अपने को मनपा बोलती है बाद में कि भाई आपको करना है और लिख के आदेश देंगे तो अपन करेंगे.
अचानक मनपा विभागातील कंत्राटदारी स्वच्छता महिला कामगारांना कामावरून कमी करण्यात आल्याने आता शहरातील स्वच्छता अभियानावर नक्कीच परिणाम जाणवण्याची दाट शक्यता दिसून येणार आहे.